तीर्थपरायण परत रामांचे दाचो यती रामेति तनया सदा पोहे तो राम मामोदरम राम रामेति जाणो तुम्ही नामे सुंदरम. जय जय श्री रामदूतांना.
नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझं सकाळचं सर्व आवरलं आहे, देवपूजा वगैरे झाली आहे. आता मी मम्मीसाठी आणि माझ्यासाठी चहा बनवते. चला तर मी तुम्हाला आमच्या घरातलं सकाळचं वातावरण दाखवते. आत्या देवपूजा करता इथं. मम्मी देवांसाठी फुलं आणायला गेले आहे, तोपर्यंत मी चहा बनवते आम्हाला. तुम्हाला झाली का देवपूजा? ठीक आहे.
ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले ब्रह्मासी केले रामा जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगीन अनंत पूजिन भावे ओवाळीन म्हणे नामा. तुम्ही माता पिता तुम्हेव तुम्हेव बंधू सखा तुम्ही त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देवं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चहासाठी मी गवती चहा घ्यायला आले. मी इथं मटकीची भाजी बनवली. आता भाजी वगैरे झाली बनवून. आत्यांच्या चपात्या झाल्या. हम्म, आज मिटलंय मस्त. संतोष आणि मम्मी चालले गावामध्ये. मग ते आल्यावरती जेवण करू, तोपर्यंत मी कपडे धुवून घेते, कारण की परत पाऊस येतो मग कपडे सुकत नाही लवकर. बाकी सर्व आवरलं आहे, माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. मग मी आता कपडे धुवून घेते मम्मी ते येईपर्यंत. कपडे धुवून घेते मी. आत्ताच आमचं सर्वांचं जेवण झाले, तर मी किचन आवरून घेते आणि जेवणाची भांडी घासून घेते.
तर मी दुपारचे आ नाही तर मी दुपारच्या जेवणासाठी खिचडी भात बनवला आहे. हे बघा, शिट्ट्या होत आहे त्याच्या, थोड्या वेळात होईल रेडी. तोपर्यंत मी संतोषला सांगितलं मम्मीला त्यांना बोलून आणा, त्या कांदे भरताय ना तिकडे, कांदे भरताय त्या. मग संतोष बोलून बोलवायला गेले त्यांना, येतीलच त्या. तोपर्यंत भात पण रेडी होईल माझा. पाऊस आलाय परत. बिझी असावा फोनमध्ये, पण एवढं पण नसावा. आता मी जर म्हटले ना माझ्या संग बोला तर लगेच काम आहे, परत म्हणतील माझी प्रायव्हसी गेली. आता पाहणार सुद्धा नाही माझ्याकडं, असं माकडावानी.
बंद करतो.
नाही, आधी इकडं पहा मग.
हम्म, पाहिलं.
झालं फोन पाहून?
हम्म.
आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या इकडं पाहून.
काही नाही, बंद कर तो.
आधी माझ्याकडं फोन उत्तर द्या.
बंद कर.
तर आता चार वाजले, सर्वांचा चहाचा टाईम झाला आहे. मी चहा बनवला सर्वांसाठी, तर मम्मी त्या कांदे भरताय तिकडं, तर त्यांच्यासाठी मी चहा तिकडे घेऊन जाते. पाणी बॉटल घेतली त्यांना एक पाणी पिण्यासाठी. मला थर्मसच सापडत नाही, मग मी एक तांब्यात चहा घेऊन चालले त्यांना आता. मोर पुढं ते म पुढच्या याच्यात त्याच्यात तर काय मला दिसलं नाही हो. मी थोडं वर करून पाहिलं, गार झाला. ते थर्मस पाहिलं पण सापडानाच. तो कप दिलाय ठेवून मी, काळा कप नव्हता का त्याच्यावर झाकण फुटलं, मग तो दिला ठेवून.
मग
दुपार किती मोठं राहिलं होतं.
हम्म, असे कोरडे कांदे जर असतील सकाळपासून जर भरले ते शंभर कॅरेट भरली.
मम्मी ते कांदे भरताय. हम्म.
साठ सत्तर ती इजी भरली, सत्तर ऐंशी.
सकाळी इथंच होत्या तुम्ही, मी आले तेव्हा दुपारी.
फक्त अं, हे पाहिजे काय क- हे मोठा काढला.
हे वर ठेवेल ते आपलेच आहे कांदे, हे वर ठेवेल ते.
हे नाही नाही.
मम्मीला त्यांना चहा दिला आहे. आता मी माझं काम आवरून घेते. शेणकूर आहे, शेणकूर करून घेते आणि नंतर मग स्वयंपाक करायचा. आमच्या या झाडाला आज खूप सारे फुलं आले होते, पण पावसाने सगळे गेले. Purple heart. पप्पा फोन बघताय वाटतं.
काय?
काही नाही, डब्ल्यू डब्ल्यू.
डब्ल्यू पाच.
तर माझा इथे रात्रीचा स्वयंपाक बनवून झाला आहे. मी वांग्याची भाजी बनवली आहे आणि बाजरीच्या भाकरी. तर आता संतोषचं अजून काम चालू आहे, त्यांचं काम झालं की मग आम्ही जेवण करू. तोपर्यंत मम्मी त्या बाहेर बसले आहे, त्यांच्यासोबत मी गप्पा मारते.
हा, झालं का जेवण?
लाईट नाही लावलाय वाटतं बाहेरचा.
बरं, चालेल, ठीक आहे.
लावू का बंद करू?
हो, या या या.
राहून देऊ का? दार लावून घेते, खिडकाने जाणार.
हा, ते हा लाईट लाईट हा लावला लाईट.
जाऊ द्या, राहू द्या ना. मानव होस तर त्यांना कोण टीव्ही ना त्यांची सेवा कोण करीन एवढी.
छोटा आहे का?
ते कमळच बोल आज उमललं होतं, परत मिटलं.
त्याच्यापेक्षा मोठा आहे हा, त्याच्यापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे का?
हा, त्याच्यापेक्षा मोठा आहे.
वातावरण बघा. जेवण म्हणल्यावर लगेच बंद.
हा, जेवण म्हणलं तरी घडणार नाही.
जेवण म्हणल्यावर लगेच बंद. मग काही का असं ना.
हा,
एखादं मोठंच का आणलं त्याला माणसं.
आत्याला मग
पहिला पोटोबा करायचा.
आता लावा द्यावं.
येतो, आत्याला बोल ना ना.
मग हा, आता कुठे
आत्या टीव्ही पाहत असतील.
मी काय आवाज येऊ? तू काय नाही जातो.
मी का पाहता. या लवकर, मी भांडे करते.
हा, मग.
चला तर मग आत्ताच माझं सर्व आवरलंय, जेवण पण झालंय आणि किचन पण आवरून झालंय. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडलाच तर कमेंट करा. Bye bye.